नमस्कार मंडळी, आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार होता. त्यामुळे मी सर्व घरातील कामे पटापटा उरकून घेतली व देवाची स्थापना सुरुवात केली. अशा प्रकारे सुंदरपैकी मी मस्त देवाची स्थापना करून घेतली. त्यानंतर मी असं देवाची स्थापना केली, तुम्ही बघा. आणि त्यानंतर मी अशी सुंदर अशी रांगोळी पण काढली होती. बघा, सुंदर अशी रांगोळी पण काढून घेतली. त्यानंतर मी देवीची कथा वाचण्यास सुरुवात केली. कथा वगैरे वाचून झाल्यानंतर आम्ही स्वयंपाकाचा बेत केलेला होता. माझ्या सासूबाई अशा सुंदर अशा पोळ्या करत होत्या. बघा कशा गोल गोल गरगरीत पोळ्या आहे. त्यानंतर साईडलाच गॅसवर सार पण केलेला आहे. साराचा पण कसा खमंग वास सुटलेला आहे. पोळी बघा कशी फुगते मस्त. दोन्ही साईडला तूप वगैरे लावून घेतलं. मस्त पोळ्या वगैरे केल्या. पोळी बघा कशी फुगते, मस्त छान झाली. त्यानंतर मी कांदा व कोथिंबीर चिरून घेतली आणि भज्याला सुरुवात भजे काढण्यास सुरुवात केली. तेल गरम करून घेतले, मस्तपैकी भजे त्यात सोडली आणि लालसर भजी तयार केली. त्यानंतर मी देवीला नैवेद्य वगैरे दाखवले आणि सुवासिनी आल्या होत्या त्यांना पण जेवण वगैरे दिले. त्यानंतर सुवासिनीने हळदी सुवासिनींना हळदी कुंकू लावून मी त्यांना वाण देण्यास सुरुवात केली. वाणासाठी मी पुस्तके, केळी आणि काचेचा बाऊल असं वगैरे आणलेलं होतं. अशा प्रकारे मी उद्यापन संपन्न केले.